Vaijapur तालुक्यातील शिऊर येथील शिवपुरी मंगल कार्यालयाजवळ शुक्रवार तारीख तीन ऑक्टोबर रोजी दुपारच्या सुमारास दोन दुचाकींचा समोरासमोर धडक होत अपघात घडला. या भीषण धडकेत हाजीपूरवाडी येथील मदनसिंग तानासिंग ठाकूर वय पन्नास वर्षे यांचा जागीच मृत्यू झाला, तर बाळू सुनील जोशी व ललित सुनील जोशी वय अठरा वर्षे राहणार हतनूर तालुका कन्नड हे या अपघातात गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार दुचाकी क्रमांक एम एच वीस एफ एस सत्तावन्न एकोणसत्तर ही दुचाकी घेऊन मदनसिंग तानासिंग ठाकूर वैजापूरच्या दिशेने जात होते. त्याचवेळेस वैजापूरकडून शिऊर बंगल्याकडे येणाऱ्या एम एच वीस जी टी सहा हजार चार या दुचाकीची त्यांच्या वाहनाला जोरदार धडक बसली. धडकेत ठाकूर यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या दुचाकीवरील बाळू जोशी व ललित जोशी हे गंभीर जखमी झाले. उपस्थितांनी त्यांना तात्काळ दुपारी दोन वाजेच्या सुमारास Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी ठाकूर यांना तपासून मृत घोषित केले. दरम्यान गंभीर जखमी बाळू जोशी व ललित जोशी यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची शिऊर पोलिसात नोंद करण्यात आली असून अधिक तपास शिऊर पोलीस करीत आहेत.